शुभ दुपार सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपली टाकली चालली इकडं भाजी टाकायची. वारं सुटलंय, आवाज थोडासा हे होतोय, पण असू द्या. नंतर आता टाकत झाली टाकायची, थोडी राहिली. तर घरी जायचंय. घरी गेल्यानंतर घरचंच काम असतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काय व्हायचा नाही. आणि थोडंसं रानातलं वातावरण पण दाखवा म्हणलं. बघा किती छान वाटतंय. काळं काळं झार वावर आहे बरं का आमचं. आणि ह्या काळ्या वावरात आम्ही टाकली आता शेपू, मेथी, धना. काय म्हणतात दर कसा गावतोय, पण आपलं प्रयत्न करत राहायचं, माहिती आहे ना, धाडस करत राहायचं. जिंकलो तर आनंद आणि हारलो तर अनुभव. फक्त करत राहायचं, काय का होईना. तर आता टाकले भाजी बघा. आता जायचं घरी. दुपारचे तीन वाजले बहुतेक. जेवण करायचं, पोरांना चारायचं, नंतर मग काय राहिलेलं बघायचं. आज तर काय लाईट नाही, आज काय भिजवायला नाही यायचं. उद्या सकाळचं भिजवतील हे. आता टाकून घेतले एक सात आठ सारे टाकले, दोन दोन सारे सगळ्याचे. आणि बाकी मग का हो? तर ह्यांना अजून दोन सारं म्हणते टाकतो, ते राहू दे बाकीचं इथंच. आता काय हे बा पाण्याचं तेवढं नेतं नेते घरी, पाणी पानं. तर हे सगळं नेते घरी. मग हे संध्याकाळी आल्यावर टाकतील काय राहिलेलं. म्हणते ते एक दोन सारं टाकायचं तर टाका म्हणून. इथं आमच्या दादूचा फ्लावर आहे, फ्लावर हां फ्लावरच आहे. तर बघा कसा आलाय, आलाय का नाही छान मस्तपैकी. जाद्या सगळे आपापल्या रीतीने प्रयत्न करत असतात. देवाने फक्त सक्सेस, देवाने फक्त साथ द्यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या निसर्गाने साथ द्यायला पाहिजे, मग काहीच अडचण नाही शेतकऱ्यांना, माहिती आहे का. आता ही अवकाळी पावसाने मध्ये खूपच नुकसान केलं माणसांचं, सगळ्यांचंच, आमचं झालं, सगळ्यांचंच झालं. आणि आत्ता पण हे बघा घेरा धरून येतोय पाऊस. काय माहिती आता काय करतोय नेमका, येणार आहे कुठं पडतोय, काय होतोय काय माहिती, का आपल्या इकडेच येतोय त्याचं काय सांगता येत नाही. तो कवा बी येतोय आणि काय बी होतोय त्याचं. हे बी घेऊ ना घरीच, थोडं थोडं राहिले धड त्यात एक सारा पण व्हायचा नाही, अजून आणावं लागेल त्यात टाकायला, त्याच्यामुळं मग थांबावं लागेल. चिकटा साऱ्या रानात आहे हो, चिकट्याने बी लय वैताग आणलाय. शेतकरी होणं सोपं ना माय, सगळंच करायला लागतंय व, हाय का नाही. तर बघा किती भारी शेत दिसतंय आपलं, काळं काळं झार. आणि आता आठ दहा दिवसांनी हिरवं हिरवंगार दिसेल आपली भाजी उगवल. आठ दहा आठ दिवस लागतात भाजी उगवायला. शेपू भाजी नाही लवकर उगवत, मेथी एक दोन दिवसातच उगवते. आणि कोथिंबीरला आणि शेपूला एक दहा आठ दहा दिवस लागतात उगवायला, सगळे पूर्ण उगवायचे म्हणलं तर. आणि मग बाकी मेथी उगवते लवकर. तर मग बरोबर की म्हणले आठ दहा दिवसांनी हिरवंगार दिसेल. आणि त्या दिवशी मी गवत काढायला ते तुम्हाला दाखवलं भाजीतलं. तर आता ती ह्यांना मी हे करून करून म्हणलं भिजवून काढा वाळली भाजीचं, कारण लय सुकलं होतं पाक, त्याला रानाला उगाच भळी पडल्यासारखं झालं होतं. तर त्यांना म्हणलं भिजवून काढा. ते बघा किती भारी दिसती भिजवल्यावर शेपू आणि कोथिंबीरचं पुंजक आहेत. किती छान आली का नाही आपली शेपू बघा. जास्त दाट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता कुठं कुठं दाट पातळ वाटते जरा, पण काय माहिती. हे तर म्हणते झाली दाट, पण नाही मला वाटत दाट, एवढे पाहिजे शेपू. आणि शेपू भाजी अशी की पावसाने पाण्याने काय जळत नाही काय नाही, आणि मेथीला लगेच फरक पडतो. मेथीला पाऊस पडला आणि उन्हाचा टच चटका पडला की मेथी जागेवरच थांबती, जळतीच, वाढ पण खुटते त्याची, सगळंच होतं. मग शेपूला एवढा काय होत नाही इफेक्ट, त्याच्यामुळे शेपू आम्ही करतो ह्या टाईममध्ये, कारण पाऊस कधी पण येईन सांगता येत नाही है ना. त्याच्यामुळं मग आम्ही शेपू इथं पण केले, खाली पण टाकले थोडीशी. आता बघू काय होईल ते होईल, टाकले तर खरं. आणि हे कोथिंबीर, कोथिंबीर पण उन्हाने जळती, पण आता नाही एवढं ऊन आभाळ येतंय हे होतंय, त्याच्यामुळं उन्हाचा प्रादुर्भाव जरा कमी झालाय आणि पावसाचा जरा वाढलंय. तर साहेबांनी केली बघा गाडी चालू, जायचंय घरी. काय झालंय माहितीये का, सकाळी लवकर जेवलं होतं त्याच्यामुळे त्यांना लागली भूक, आणि त्याच्यामुळं मग त्यांना काही दमच नाही का नाही, पटापटा उरकन चला म्हणले. ते काय मला एकटीलाच हलायला लागले, म्हणले माझ्यातला तर संपली एनर्जी, आता तुझी एनर्जी चालू कर. ते सात आठ सारे मी मोहाळे ह्यांनी टाकून दिले. आता जायचंय घरी, ह्यांना लागली भूक, ह्यांना काही निघा नाही दम, गाडीचा आवाज येतोय दिसत नाही होय. तर चला बाय बाय, असू द्या, त्यांना लागली भूक तर जाते. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि बाय बाय. असा शेतकऱ्यांना सपोर्ट राहू द्या.